नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आपल्याला एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमा आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला काही स्वामींसाठी सेवा करायच्या आहेत. कारण आपण नेहमी सेवा करत असतो, पारायण करत असतो, अनुष्ठान करत असतो, पण ते आपल्या स्वतःसाठी करत असतो. आपण स्वामींसाठी कधीही काहीही करत नाही. पण या वेळेला आपण स्वामींसाठी काहीतरी नवीन करायचं आहे. नवीन म्हणजे काय, तर आहे त्याच सेवा करायच्या आहेत, पण संकल्प मात्र आपण स्वामींसाठी करायचा आहे. म्हणजे त्या सेवा फक्त आपण स्वामींसाठी करायच्या आहेत, आपल्यासाठी नव्हे. आणि जेव्हा त्या स्वे सेवा आपण स्वामींसाठी करतो त्याच वेळेला आपल्यासोबत स्वामी असतात. साक्षात देवच आपल्यासोबत असल्यावर आपल्याला कुठल्याही गोष्टीची अडचण येत नाही आणि आपल्या समस्या सुटायला सुरुवात होते. म्हणून आपल्याला त्या सेवा पूर्ण करायच्या आहेत. आणि कोणत्या आहेत त्या सेवा मी आता इथे लगेच सांगत आहे. तर स्वामींच्या सेवेमध्ये गुरुचरित्र पारायणाला अतिशय महत्त्व आहे आणि स्वामींची ही आवडती आणि प्रभावी सेवा मानली जाते. पण प्रत्येक जणालाच गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. अगदी सात दिवसाचं असलं तरीही बहुतेक जणांचा काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतो, त्यामुळे हे करणे शक्य होत नाही. तर अशा वेळेला काय करायचं आहे, तर अशा वेळेला एक जुलै ते एकवीस जुलैपर्यंत आपल्याला गुरुचरित्रामधील त्रेपन्नावा अध्याय नित्यनियमाने रोज वाचायचा आहे आणि एक जुलैला आपल्याला संकल्प करायचा आहे आणि तो म्हणजे स्वामींसाठी करायचा आहे. कोणाला जर स्वतःसाठी संकल्प करायचा असेल हे अनुष्ठान करताना तर ते सुद्धा तुम्ही करू शकता, पण सेवा घडणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे नित्यनियमाने न चुकता एक ते एकवीस जुलैपर्यंत आपल्याला हा त्रेपन्नावा अध्याय पठण करायचा आहे. कारण गुरुचरित्रामध्ये त्रेपन्नावा अध्यायाचे खूप महत्त्व सांगितलेले आहे आणि हा जर अध्याय आपण वाचत असेल, पठण करत असेल तर संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ आपल्याला निश्चितच मिळत असते. ही झाली आपली पहिली सेवा. आता आपण दुसरी सेवा काय आहे, तर आपण नेहमीच अकरा माळी, कोण तीन माळी करतं किंवा कोणाची एक माळ होत असेल, स्वामी समर्थांचा जपमाळ करायचा आहे. म्हणजेच आपल्याला अकरा माळीचं अनुष्ठान करायचंच आहे. अकरा माळीचं जप अनुष्ठान तुम्ही स्वतःसाठी करू शकता किंवा स्वामींसाठी जर संकल्प करायचा असेल तर स्वामींसाठी करू शकता. मी स्वामींसाठी करणार आहे, तुम्ही इथे स्वतःसाठी सुद्धा करू शकता. आणि यासाठी सुद्धा आपल्याला एक तारखेला संकल्प करायचा आहे, स्वतःसाठी किंवा स्वामींसाठी जे काही तुमचं म्हणणं असेल त्याप्रमाणे तुम्हाला तो संकल्प करायचा आहे. किंवा इतर कोणासाठी करायचा असेल, तुमच्या घरातील सदस्य जर आजारी असतील, काही काहीतरी मोठी समस्या असेल तर त्या पद्धतीने तुम्ही संकल्प करू शकता आणि ही सेवा एकवीस दिवसापर्यंत पूर्ण करू शकता. यामुळे नक्कीच आपल्या अडचणी दूर होण्यास मदत होते.
कारण जेव्हा आपण स्वामींचे अकरा माळी अनुष्ठान सुरुवात करणार आहोत एकवीस दिवसापर्यंत, त्यावेळेला ह्या एकवीस दिवसांमध्ये स्वामींची पूर्णपणे कृपादृष्टी आपल्यावर राहणार आहे आणि ही त्यांची अतिशय प्रभावी आणि आवडतीची सेवा आहे, म्हणून आपल्याला ती पूर्ण करायची आहे. एकवीस दिवसांपर्यंत आपल्याला हे अनुष्ठान पूर्ण करायचं आहे. यामध्ये कधीही खंड पाडायचं नाही, कारण एकदा संकल्प केला तर आपल्याला ती सेवा पूर्ण करावी लागणार. जर ही सेवा करत असताना जर आपल्याला मासिक धर्म किंवा काही सूतक वगैरे असं काही आलं असेल तर अशा वेळेला काय करायचं आहे, अशा वेळेला आपण ही सेवा सुरू ठेवायची आहे, परंतु ती आपल्या घरातील कोणत्या तरी सदस्यांकडून पूर्ण करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला ते अनुष्ठान पूर्ण करून घ्यायचंच आहे आणि हे अर्धवट ठेवून चालणार नाही, म्हणून आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे. अगदी कोणत्याही परिस्थितीत आपल्याला ही सेवा पूर्ण करून घ्यायची आहे. तिसरी सेवा अशी आहे तारक मंत्र. तारक मंत्राचं ज्या घरामध्ये पठण केलं जातं त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अघटित घटना कधीच घडत नाही आणि ती जर घडत असेल तर स्वामी अगोदर संकेत देतात किंवा स्वामी त्यातून आपल्याला अलगद बाहेर काढतात. त्यामुळे तारक मंत्रामध्ये जी शक्ती आहे ती इतर कोणत्याही प्रार्थनेमध्ये नसावी असं मला वाटतं. आणि आपल्याला हे तारक मंत्रसुद्धा एक ते एकवीस तारखेपर्यंत अतिशय श्रद्धेने स्वामींच्या समोर बसून त्याचं पठण करायचं आहे. अतिशय श्रद्धेने आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे, त्याचा संकल्प करायचा आहे एक तारखेला आणि ही सेवा एकवीस तारखेपर्यंत आपल्याला संपवायची आहे. कारण आपल्या स्वामींच्या तारक मंत्रामध्ये जी शक्ती आहे ती अतिशय प्रभावी आहे. आणि मी जेव्हा स्वामी सेवेमध्ये आले तेव्हा तारक मंत्राचं प्रथम जेव्हा मी तीर्थ बनवलं त्यावेळेला मला स्वामींचा एवढा छान अनुभव आला. मी पहिल्यांदाच तारक मंत्राचं तीर्थ घरामध्ये बनवलं आणि ते माझ्या घरामध्ये सर्व लोकांना प्यायला दिलं आणि मला एवढा अनुभव नव्हता, पण त्यावेळेपासून मी स्वामींची सेवेकरी झाले आणि स्वामींची भक्त कधी झाले आणि स्वामीमय होऊन गेले. आणि त्या तीर्थापासूनच माझ्या घरामध्ये सगळं काही चांगलं होऊ लागलं. आणि मी स्वामी भक्तीमध्ये आल्यानंतर सर्वात आधी स्वामींचं तीर्थ मी बनवलं आणि त्यापासून मी इतर सेवा करू लागले. हळूहळू मी से सेवा वाढवल्या, म्हणजे स्वामींनी त्या माझ्याकडून वाढवून घेतल्या आणि मी त्या अतिशय मनोभावे आणि श्रद्धेने पूर्ण करते. आणि स्वामी मला वेळोवेळी प्रचिती देतात, तशीच तुम्हाला सुद्धा देत असतील. म्हणून गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने जर तुम्ही करत नसाल ही सेवा, अकरा वेळा तारक मंत्र जर म्हणत नसाल घरामध्ये, तर एक तारखेला सुरुवात करा आणि एकवीस तारखेपर्यंत त्याची समाप्ती करा आणि बघा चमत्कार काय होतो ते. स्वामी आपल्या आयुष्यातल्या कशा अडचणी दूर करतात. आणि ही तारक मंत्राची सेवा जर आपण स्वामींना अर्पण केली, म्हणजेच एक तारखेला आपण जो संकल्प करतो तो स्वामींसाठी केला तर ते अतिशय फलदायी ठरेल आपल्यासाठी. कारण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण ही सेवा जर स्वामींना अर्पण केली तर स्वामी आपल्यासोबत नक्कीच राहणार आहेत आणि आपण त्यांच्याकडून नेहमी काही ना काहीतरी मागत असतो.
स्वामी माझं असं झालं, मला हे करू द्या, स्वामी माझं हे काम होऊ द्या, स्वामी मला हे द्या, स्वामी मला असे पैसे मिळू देत, अशा पद्धतीने आपल्या मागण्या असतात, त्या स्वामी आपले पूर्ण करत असतात. आणि म्हणून ही आपण सेवा स्वामींना अर्पण करूया आणि त्यांच्यासाठी ही सेवा जर आपण केली तर त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यासोबत असणारच आहे आणि त्यांना पण खूप आनंद होणार आहे आपल्या या सेवेचा. कारण त्यांनासुद्धा असं वाटलं पाहिजे की भक्त माझ्याकडून फक्त सारखं मागत असतो, हे द्या ते द्या, आणि मी त्यांच्या इच्छा पूर्ण करतो, पण ते माझ्यासाठी काय करतात असाही त्यांना प्रश्न नाही पडला पाहिजे. आपण स्वतःहून त्यांच्यासाठी या सेवा केल्या पाहिजेत. त्यांनी कधीही सांगितलं नाही माझे एवढी सेवा करा, कामधंदे सोडून माझ्या तेवढ्या सेवा करा, माझं पूजा करा, अर्चा करा, असं काहीही आत्तापर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही आहे. आणि आपण मनाने जर केल्या तर त्यांना खूप आनंद होणार आहे. आणि त्यानंतरची सेवा आहे स्वामीचरित्र सारामृत. तर स्वामीचरित्र सारामृतचा आपला एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत, न चुकता एक ते एकवीस तारखेपर्यंत, म्हणजे एकवीस दिवसाचं अनुष्ठान आपल्याला हे करायचं आहे. आणि ज्यांना शक्य नसेल त्यांनी सात दिवसाचं अनुष्ठान करू शकता. याप्रमाणे आपल्याला या सेवा पूर्ण करायच्या आहेत. अगदी श्रद्धेने एक तारखेला संकल्प करून या सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. आणि जर स्वामींसाठी करायची असेल तरीही तुम्हाला संकल्पच करावा लागणार आहे आणि न संकल्प करता कोणतीही सेवा तुमची ग्राह्य धरली जाणार नाही. त्यामुळे एक तारखेला तुम्ही संकल्प करा. संकल्पयुक्त सेवा असेल तर संकल्प करा. तुम्हाला नित्यनियमाने हे ह्या गोष्टी तुम्ही करत असेल, या सेवा करत असेल तर तुम्ही या गोष्टीसाठी संकल्प नाही केला तरी चालेल. रेग्युलर तुमचं जे काम चालू आहे, रुटीन चालू आहे तसं चालू असू द्या, पण संकल्प करून तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त जर ही सेवा करायची असेल तर एक तारखेला संकल्प अवश्य करा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य झालं तर गुरुपौर्णिमेनिमित्त पंधरा ते एकवीस जुलैपर्यंत तुम्हाला हे गुरुचरित्र पारायण दत्तगुरूंसाठी करायचं आहे आणि हे अतिशय स्वामींची आवडती आणि प्रभावी सेवा आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर पंधरा ते एकवीसपर्यंत हे गुरुचरित्र पारायण करा. एकवीस तारखेला त्याची सांगता करा, म्हणजे उद्यापन करा. आणि याचा व्हिडिओ ऑलरेडी मी चॅनेलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला या संकल्पयुक्त स्वामींच्या सेवा गुरुपौर्णिमेनिमित्त पूर्ण करायच्या आहेत आणि अगदी साध्या सोप्या सेवा आहेत. तुम्हाला जसं शक्य असेल, जेवढं जमेल तेवढं करा. त्यातल्या सगळ्या सेवा करा असंही मी म्हणणार नाही आहे. तुम्हाला जेवढ्या श सेवा करणं शक्य आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रद्धेने तुम्ही कोणती सेवा करू शकता. दुसऱ्यांनी सांगितले म्हणून करायची नाही आहे, तर आपण श्रद्धेने कोणती सेवा पूर्ण करतो याचा आपल्याला ज्ञान घ्यायचं आहे आणि ते ज्ञान घेऊन आपल्याला या सेवा पूर्ण करायच्या आहेत. या छोट्याशा माहितीसोबत हा व्हिडिओ मी इथेच संपवते. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.